करा. सुटला गट क्रमांक 18 सुटला आणि 18 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये लढत चालू झाली.
सुंदर अशी लढत चालू झाली. तास क्रमांक 3 वरती रोपळे पंढरपूरकर आहेत, 4 वरती मानेवाडीकर आहेत, 5 वरती शिरंबेकर आणि 6 वरती दसूरकर आहेत. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. लढत झाली. गट क्रमांक 18चा निकाल. 18 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी आई तुळजा भवानी सेना कैलासवासी दादासाहेब कापसे दसूर माने आणि पिस्तूल या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. 19 लावून घ्या. 1 वरती साई ऑटो गॅरेज म्हसवड, 2 वरती गंगोतीची वाघीण जान राणी मैत्री ग्रुप दिडवाघवाडी, 3 वरती संत बाळवण सहभागी पूनम महेश सलगर यांचा आदत किंग नंद्या आणि रायफल.